लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीनं साठाव्या हिरक महोत्सवाचं प्रदेश अधिवेशन नाशिक येथील डोंगरे वसतिगृह मैदानात उद्या तीन जानेवारीपासून तीन दिवसांसाठी आयोजित करण्यात येत आहे. अधिवेशनाचे उद्घाटन परमपूज्य स्वामी श्री जितेंद्रनाथ महाराज तसेच मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाची माहिती आयोजकांच्या वतीनं जयंत भातंबरेकर, सागर वैद्य यांनी यावेळी दिली आहे.
अ, सर्वात पहिले तर विद्यार्थी परिषदेने यावर्षी screen time to activity time हे मुख्य उद्देश ठेवला आहे. तरुण पिढी जी आहे ती स्क्रीन टाईमवरनं वळवून ॲक्टिव्हिटी टाईमवर कशी आणता येईल, त्यांच्यातले स्किल डेव्हलपमेंट, एज्युकेशन, सामाजिक जाणीव या विषयांकडे विद्यार्थ्यांना कसं वळवता येईल हा एक या अधिवेशनाचा मुख्य अ, उद्देश आहे. त्यानंतर विद्यापीठांचं कामकाज, त्याची संरचना, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीच्या कार्यपद्धती याच्यावर सुद्धा अ, एक ट्रेनिंग सेशन इनडायरेक्टली तीन दिवसाचं विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिलं जाईल. या व्यतिरिक्त देशभरामध्ये अनेक महाविद्यालयांमध्ये आणि प्रमुख शहरांमध्ये अर्बन नक्षलिझम जो वाढत चालला आहे त्याच्या संदर्भातल्या नॅरेटिव्ह सेटिंगला कशा पद्धतीने तरुणांनी, युवकांनी आणि विद्यार्थ्यांनी तोंड द्यावं त्याच्या संदर्भातलंही मार्गदर्शन केलं जाईल.
हे हिरक महोत्सवी अधिवेशन या नाशिकच्या कुंभनगरीत संपन्न होणार आहे. ह्या अधिवेशनासाठी प्रामुख्याने आमचे विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने नामदार गिरीशभाऊ महाजन आणि परमपूज्य राष्ट्रसंत श्री जितेंद्रनाथ महाराज हे उपस्थित राहणार आहेत. अधिवेशन आहे हे मी सांगितलं की ह्या वर्षी नाशिकमध्ये येणारा सव्वीस सत्तावीस साल नाशिकमध्ये कुंभमेळा आहे. त्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हे नाशिकला आम्ही मुद्दामपणे घेतलेलं आहे आणि ह्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हा इथे छात्र कुंभ व्हावा, इथे इथे विचार मंथन व्हावं, विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि एक चांगल्या प्रकारे ह्या मंथनातून काहीतरी नि उत्पन्न व्हावं या ह्याकरता हे अधिवेशन नाशिकमध्ये घेतलेलं आहे. ह्या अधिवेशनाला शहरातील सर्व मान्यवर, उद्योजक, शिक्षणातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ या सर्व स्तरातील लोकांनी सर्वांना आम्ही आमच्या स्वागत समितीमध्ये देखील घेतलेला आहे आणि त्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग आम्हाला या अधिवेशनात लाभलेला आहे.
पत्रकार परिषदेप्रसंगी स्वागत समितीचे अध्यक्ष जयंत भातंबरेकर, स्वागत समिती सचिव सागर वैद्य, महानगराध्यक्ष प्रदीप वाघ, महानगर मंत्री व्यंकटेश अवसरकर आदी उपस्थित होते. दरम्यान उद्यापासून तीन दिवसीय सुरू होणाऱ्या या अधिवेशनास नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन टेक. दरम्यान उद्यापासून तीन दिवसीय सुरू होणाऱ्या या अधिवेशनास नाशिककरांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. संजय परमार, nashik news, Nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.